मास हमास हिजबुल्हानंतर आता हुती बंडखोर इस्रायलच्या टार्गेटवर असल्याचं समोर येत आहे येमेन मधील हुती बंडखोराच्या अड्ड्यावर इस्रायलनं आता शेपनास्त्र टाकल्याचं पाहायला मिळत आहे इस्रायलच्या हल्ल्यात चार हुती बंडखोरांचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती मिळते महत्वाची बातमी आपण सध्या पाहू शकतो तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी निवृत्त लष्कर अधिकारी लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे आपल्या सोबत आहेत सतीश जी आपण पाहू शकतो इस्रायलना आता इस्रायलच्या टार्गेटवर आता हुती बंडखोर असल्याचं पाहायला मिळतंय याचे नेमके पडसाद काय उमटू शकतात हा नक्कीच म्हणजे अपेक्षेच्या अनुरूपच हा सगळा जो आहे संघर्ष एक प्रकारे पुढे त्या ठिकाणी सरकतोय मुळात हा संघर्ष जो आहे तो इराण विरुद्ध इस्रायल आहे आणि इराण प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या या युद्धात उतरण्याच्या ऐवजी सी म्हणजेच हमास त्याचबरोबर हिजबुल्ला आणि हुती या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून इस्रायलशी संघर्ष त्या ठिकाणी करतोय ऑलरेडी हमास आणि हिजबुल्लाचं एक प्रकारे दहशतवादी नेटवर्क इस्रायल जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये उद्ध्वस्त करण्यामध्ये यशस्वी झाला आणि आता त्याचा पुढचा टप्पा जो आहे हुती रिदर्श जे आहेत हुती बंडखोर त्यांच्या विरुद्धचा त्यांचा हा त्या ठिकाणी लढा असणार आहे मुळातच काही तासांपूर्वीच कुती बंडखोरांनी असा दावा त्या ठिकाणी केला होता की मिसाईल हल्ल्याच्या माध्यमातून तेरावीरच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर त्यांनी हल्ला केलेला आहे आणि त्याचाच रिस्पॉन्स म्हणून इस्रायलनं सुद्धा जे आहेत त्यांच्या जेट विमानांच्या माध्यमातून एअर स्ट्राईक केलेल्या आहेत पश्चिमी येनेन मधल्या महत्वाच्या पोर्ट शिपिंग पोर्ट फॅसिलिटी त्याचबरोबर तिथले जे पॉवर प्रोजेक्ट आहेत त्यांना उद्ध्वस्त करण्यामध्ये इस्रायलला त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे आणि काही हुती मंडखोर सुद्धा जे आहेत त्यामध्ये मृत्युमुखी पावलेले आहेत नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हे जे आहे एक प्रकारे पश्चिम आशियामध्ये आणखी मोठ्या प्रमाणावर वाढतंय पण हुतींचा बंदोबस्त इस्रायल करणार की मागच्या काही महिन्यांपासूनच जे आहे ते मागच्या काही महिन्यांमध्ये रेड सी असो किंवा इव्हन इस्रायलच्या हद्दीमध्ये सुद्धा हुती बंडखोरांनी हल्ले केले होते म्हणून त्याचा पडसाद अशा पद्धतीने येणं आणि याही पेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये येणं भविष्यामध्ये अपेक्षितच आहे आणि त्याच अनुरूप इस्रायल आपल्याला कारवाई करताना दिसतोय सतीजी धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी महत्वाची बातमी आपण सध्या पाहतोय इस्रायलनं आपले हल्ले सातत्यानं वाढवलेले आहेत युद्ध काही थांबण्याचं नाव घेत नाहीये आणि इस्रायलच्या टार्गेटवर सध्या हुती बंडखोर दिसत आहे हमाज हिजबुल्लावर सातत्यानं इस्रायलनं हल्ले चढवलेले होते आणि आता इस्रायलच्या टार्गेटवर हुती बंडखोर असल्याचं पाहायला मिळते